स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. तर आज आहे शनिवार आणि आता वाजतात सकाळची अकरा वाजलेत आता आणि आज आधीला सुट्टी असल्यामुळे जरा लेट उठणं झालं होतं. तर आता माझा स्वयंपाक चालला आहे आणि उडदाची डाळ बनवते मी जेवणात, जे की मी प्रत्येक अच्छा स्पोर्ट डेज सुरू याचे.
सुट्टी नाही, स्पोर्ट्स डे आज.
हां, तर मग सुट सुट्टीच झाली ना,
एक वाजता जायचंय शाळेमध्ये आणि तुम्हाला पण यायचंय.
शाळेत नाही जायचं ना?
यायचंय तुम्हाला शाळेत नाही जायचं, मीनाताई ठाकरे स्टेडियमला जायचंय.
ओके, हा पण मग स्कूलला तर सुट्टीच असेल ना?
हा, पण बस अंकल येणार आहे ना.
हां ओके. तर आधीचे स्पोर्ट डेज सुरू असल्यामुळे ओके अकरा अकरा हां, तर तिकडे जायचं आहे आम्हाला.
अकरा अकरा.
आणि जेवणात मी आता उडदाची डाळ बनवते, जी की मी प्रत्येक शनिवारी बनवते, सकाळी किंवा संध्याकाळी एकदाच्या जेवणात मी ती बनवतेच. तर आज भरपूर अशी कामं आहेत, बघूया आता संध्याकाळपर्यंत काय काय होतात ती. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम तर असं की गावाला जाऊन जाऊन आल्यावर आम्हाला आता दोन दिवस झालेले आहे आणि जे काही सामान तिथून आले आणलेलं होतं तर ते तसंच पडून आहे अजून. आणि आज सकाळी उठले तेव्हापासून थोडंफार शनिवारची जी काही आपली साफसफाई असते ती झाली घरातली. त्यानंतर मांगोळ वगैरे आवरून आत्ता फ्रेश होऊन देवपूजा झालेली आहे आणि स्वयंपाकाला लागले मी. तर हां, आजचं काम महत्त्वाचं हे की जे काही आणलेलं सामान आहे ते गोण्या तशाच पडू नये, ते बॉक्स पापड वगैरे आणले ते पण तसेच पडू नये, त्यांना थोडंसं ऊन दाखवायचं आहे. तर पापड आता वर नेते आणि त्यांना पसरवून येते वर, किंवा मग तसेच बॉक्सच्या बॉक्स जरी ठेवलं तरी चालतील असं आईने सांगितलं आहे. आता बघूया. पर आणि त्यानंतर हे गव्हाच्या गोण्या आहेत तर त्यासुद्धा वर जी कोठी मी ठेवलेली त्यात ते त्यांना टाकून यायचं आहे. आणि बऱ्याचशा गोष्टीत अजून बारीक सारीक तर त्या सगळं भरून घ्यायचं आहे जागेवर. आणि एक दिवसाचं जाणं पण एवढी मोठी बॅग आम्ही घेऊन गेलेलो होतो तर तेही आता आवरायला लागणार आहे. आणि नेहमी असं होतं गावी जाताना एक बॅग असते आणि तिकडनं येताना भरपूर अशा गोष्टी असतात, छोटे छोटे बॅगा जास्त असतात, सामान जास्त असतं. तर तसंच काहीसं झालेलं आहे आणि ते दोन दिवस झाले पण तसंच पडून होतं. आणि आज जरा खूप थकल्यासारखं सुद्धा वाटत होतं, कारण प्रवास झाल्यानंतर तिथून आल्यावर आरामही नव्हता झालेला, सारखी घरातली कामं सुरू होती. तर आज निवांत होतं जरा, आधीला लेट जायचं होतं मग त्यामुळे उठणंही उशिरा झालं. तर काही नाही, आता जेवण वगैरे आवरले, थोडंसं एडिटिंगचं काम आहे आजच्या व्हिडिओचं तर ते करेल आणि मग त्यानंतर हे आवरायचे तुम्हाला दाखवते मी, जसं आणलं आहे तसंच पडू नये. तर हे पापडचे बॉक्स आहेत इथे दोघं आणि ह्या गोण्या, ही बॅग ही बॅग उचकटली आधीने पूर्ण, त्याच्यातून त्याला कपडे वगैरे काही काढायचे होते तर आत्ता जस्ट ते ओपन केलेली त्याने, तर तेही जागेवर ठेवायचे सगळं सामान. आणि ह्या गोण्या वगैरे ह्या खाली करायच्या आहेत.
आणि चिमण्यांसाठी खास तिकडनं गावाकडनं मी तांदूळ घेऊन आले.
आणि इकडे यांचं बापलेकांचं वेगळंच चाललं होतं. आधी त्याच्या बाबांना सनस्क्रीन कसं लावायचं ते सांगत होतं त्याच्या भाषेत.
तर आज ऑलरेडी लेट झालेलं आहे, पण हळूहळू दिवसभर करूया आता, कारण उशिरा उठणं झालं होतं आज. तर आता स्वयंपाक वगैरे आवरते. आणि हो, आधीला घरून जेवून जायचं आहे आणि तिकडनं यायला त्याला खूप जास्त लेट होणार आहे, तर त्याला टिफिनसुद्धा सोबत द्यायचं आहे. तर आता तेही करावं लागेल. हे तर घरातल्या जेवणाचं झालं, टिफिनसाठी त्याला आता काहीतरी वेगळं करावं लागेल, जसं की सुकी भाजी वगैरे. तर ते बघूया नंतर, अजून त्याला एकला जायचं आहे.
कोणती भाजी केली आज?
उडदाची डाळ तुला आवडते का? तूच तर बोलला अशी कर असं.
तर मला काळ्या रशाची बनवायची होती आज, पण आधीने मला ही अशी बनवायला सांगितली, हिरव्या मिरच्यांची कर म्हणून.
तर आता सव्वा तीन वाजलेत आता आणि आत्ता माझ्या घरातलं आवरून झालेलं आहे आणि तुम्हाला दाखवते मी. मला आईने पापडवर सुकवायला सांगितले होते, थोडं त्यांना उन्हात ठेव म्हणून, पण आळस एवढा म्हणजे आळस नाही म्हणू शकत, पण वेळच नाही भेटला सकाळपासून. आणि दोन दिवस झाले ते बॉक्समध्ये ठेवलेले आहेत. आणि एक आयडिया केली आहे मी, खिडकीतच त्यांना ठेवलेलं आहे दोघं जे काही बॉक्स होते ते. आणि ते काल पण थोडा वेळ ठेवलं होतं, आज थोडा वेळ ठेवलं, ते झाले बऱ्यापैकी. ते बऱ्यापैकी म्हणजे पूर्ण ते आता वाढलेत. आता त्यांना डब्यांमध्ये मला भरायचं आहे, तर ते तेवढं काम करते. आणि परत आज संध्याकाळी आधीचं म्हणणं आहे की आधीचं नाही, मलाच आता स्वतःची लाज वाटायला लागली, कारण महिना झाला ते गुलाबजामुनचं पाकिट आणून पडलेलं आहे आणि त्यांना बनवायचं म्हणजे विसर विसरत तर नाही आहे, पण टाळाटाळ होते, आज करू उद्या करू मध्ये ते राहूनच जात आहे. तर आज ते करावं लागणार आहे, तर ते करते, संध्याकाळी करते. आधी हे सगळं सामान आता भरून घेते. तर हे असं दोघं खिडक्यांमध्ये एक एक बॉक्स मी ठेवलेला आहे. तर ह्या खिडकीत हा बॉक्स ठेवलेला आहे. आता तरी थोडं ऊन कमी झालेलं आहे, पण सुरुवातीला
साडे अकरा बाराला खूप असं ऊन होतं, म्हणजे मी वर जात होती, पण काय माहिती मला एकदम डोक्यात आलं की इथे भरपूर ऊन असतं खिडक्यांमध्ये, तर ठेवूयात म्हणून. आणि तसंही त्यांना पूर्ण पसरवून ठेवायचं नव्हतं, असंच ठेवायचं होतं. तर ते मी आता तिथे ठेवले होते आणि सगळं काम आवरेस्तोवर तिथेच होते ते आणि छान सुकून झाले होते. तर आता त्यांना मी भरून घेते डब्यांमध्ये. आणि बरीचशी कामं जे काही असतात, गावी जायचं तर हेच एक असतं की जाताना तर आपण पूर्ण फ्री जातो आणि तिकडनं आल्यावर हे एवढं सगळं काम वाढून जातं आपलं. <laughs> आणि त्यातल्या त्यात घरात म्हणजे फारसं असं माझ्याकडे खूप सारी अशी भांडी वगैरे नाहीच आहे तिथे, मी ठेवत नाही सहसा जास्ती जास्तीची भांडी वगैरे, तर जे आहे त्याच्यातच मी मॅनेज करते. तर आता मला अजून परत डब्बे बघायला लागतील सगळं सामान ठेवायला, आणि एवढं लहान लहान गोष्टी असतात, छोटे छोटे पाकेट्स वगैरे, तर ते असतात, तर ते ठेवायचं कुठे असं होतं. तर त्यांच्यासाठी परत सगळ्या गोष्टी इकडचे याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून त्याच्यात असं करावं लागतं.
आणि हे उडदाचे जे काही पापड असतात तर त्यांची जी कणिक असते तर ती तिची अशी पापडी बनवून आणि त्यावर थोडंसं मिरची मसाला वगैरे घालून असं तळून आवडतं. त्याच्यासाठी हे कच्चं पीठ पाठवले आहे मी. आता याची कणिक मळून मी ते तुम्हाला करून दाखवते कसं करते ते. सोबतच ह्या देवपूजेसाठी लागणाऱ्या वाती, ह्या लांब वाती आणि ह्या आपल्या फुलवाती.
आणि हे ढोकळ्यांचं आपलं प्रीमिक्स डाळीपासून बनवलेलं.
तर अजून तरी माझ्याकडे भरपूर अशा वाती आहेत की ज्या मला दोन तीन महिने पुरतील. तर मी हे आता पॅकेट असेच पॅक ठेवणार आहे, कारण सध्या आहेत वापरायला.
हे डाळ आणि तांदूळ मिक्स असं प्रीमिक्स बनवून पाठवते आई. तर हे ढोकळ्यांचं प्रीमिक्स आहे जे की मला नाश्त्याला सकाळी बरं पडतं, पटकन होतात. सगळं त्याच्यात मिक्स असतं, फक्त पाणी घालून आपल्याला ते शिजवायचं असतं, ढोकळे बनवायचे असतात त्यात ते.
आणि ह्या ज्या कापडी पिशव्या आहेत तर ह्या पिशव्या जे काही आपले जेंट्स लोकांचे फॉर्मल पॅन्ट असतात त्यांच्यापासून त्या बनवल्या जातात, म्हणजे बनवते आईन ते वगैरे सगळ्या जणी करतात त्यांच्या इकडे तसं. आणि ज्या काही डाळी अशा खूप एक्स्ट्राच्या असतात त्यांच्याकडे की आता जे आपल्याला सहा सात महिने लागणारच नाही, तर त्यांना काय करतात ते जे काही पॅन्टचे जे काही पाय असतात त्यां त्यात भरून देतात कट करून आणि चौघं बाजूने डायरेक्ट शिलाईन मारून पॅक करून देतात. म्हणजे जेव्हा वापरायचं असेल तेव्हाच त्या काढले जातात कट मारून त्याच्यातून त्या डाळी वगैरे. आणि मीही बघितलं आहे तसं की ह्या पिशव्यांमध्ये फारसे धान्य धान्य म्हणजे स्पेशली डाळी खराब होत नाही. आणि सोबतच ही मिरची माझी संपली होती, तर हे पाकिट्स तर आधी आणले होते पण आत्ता मिरची संपली तर हे सगळं आवरते तर तेही मिक्स करून घेते मी. तर हेही तिकडनंच आणले पप्पा ते जिथून घेतात तिथून. तर खूप छान अशी ही मिरची निघते, वर्षभर मी हीच वापरते माझ्या रोजच्या भाज्यांसाठी. तर तीन मिरच्या एकत्र असतात त्यात, चपाटा आणि गावरान मिरची आणि एक रसगुल्ला अशी. तर ह्या तिघं मिरच्या मिक्स करून वापरण्याचं कारण असं की गावरान मिरचीमुळे आपल्याला तिखट जे काही असतं तर ते मेंटेन म्हणजे मॅनेज होतं, त्यात तिखटही लागते. आणि शिवाय चपाटा मिरचीमुळे भाजी अशी घट्ट होते आणि रसगुल्ला मिरचीमुळे छान असं त्याला रंग येतो भाजीला. तर तुम्हाला दिसतच असेल मिरची आता किती लालबुंद अशी दिसते ते. तर ही सुद्धा तिकडनंच मागवते मी. तर तीही आता संपली होती आणि हे पॅकेट्स बऱ्याच दिवसांचे आणले होते. मागच्या वेळेस जेव्हा नाना आले होते म्हणजे माझे पप्पा आले होते तेव्हा त्यांनी ते आणलं होतं. तर ते भरायचं तेवढं बाकी होतं, कारण तेव्हा होती बऱ्यापैकी मिरची, तर ते आत्ता संपली म्हणून हे आता भरून घेते मी. आणि कामाच्या गडबडीत मला आधीला आणायला म्हणजे आधीला आणायला नाही पण आधीचा जिथे प्रोग्राम आहे तिथे आम्हाला जायचं होतं हे विसरली होती, तर त्यामुळे गुलाबजामुन आजही राहिले. तर बघूया आता कधी मुहूर्त लागतो ते.
आणि हे जे पापड पापड मसाल्याचे जे काही पॅकेट्स आहेत तर हे याच्यासाठी पाठवले आहे ना की आपण ज्या डब्यामध्ये पापड वगैरे भरून ठेवतो तर त्यात हे जे पॅकेट आपण टाकले तर खूप छान असा वास त्यांचा वर्षभर येतो, मसाल्यांचा वास, हिंगाचा असा छान असा वास वर्षभर आपल्या पापडांना असतो. तर हे पाकिट मला त्यात टाकायचे होते दोघं डब्यांमध्ये, पण मी ते विसरले, ते आता मी नंतर त्यात टाकेल, वरनं ठेवेल. तर हे जे उडदाच्या डाळीचं पीठ आहे तर यात तर आपल्या पापडांचा मसाला मिक्स आहे आता, तर मी आता मसाला पापड बनवते. पण ह्याच डाळीच्या पिठाचं लाडूसुद्धा बनवतात बऱ्याच ठिकाणी आणि आईने बनवलं होते एक दोनदा, तर लाडूसुद्धा बनवले जातात हे पिठाचे.
आणि खरं सांगायचं झालं तर हे जे काही पापडांचं पीठ असतं उडदाच्या पापडांचं, तर त्याला भिजणं खूप जास्त हार्ड असतं, कारण खूप कडक असं ते मळावं लागतं कमीत कमी पाणी वापरून. पण आता सध्या गावाकडे सगळीकडे कुटण्यासाठी आणि द पीठ मळून देण्यासाठी मशीन झालेले आहेत, त्यामुळे ठीक आहे. पण आधी तर हातानेच घरीच मळायला लागायचं हे, आणि खूप जास्त क्वांटिटीमध्ये मी तर आता हे एवढंसंच करते. आणि गावी तर असं दगडावर त्याला कुटलं जायचं आधी, पण आता इथे माझ्याकडे दगड वगैरे शोधत बसण्यापेक्षा हळूहळू मी जे काही पाट होतं त्यावरच त्याला थोडंसं ठोकून घेतलं. फक्त चपाती पापड असं लाटला जायला हवा म्हणून एवढं त्याला मी सॉफ्ट करून घेतलं आणि छान असं मळून मळून घेतलं होतं खूप वेळपर्यंत. तर ते असं काहीसं झालं होतं. आणि त्यानंतर हा ही मोठीच्या मोठी आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची पापडाची. तर थोडी जाडसर मी ठेवलेली आहे. गावाकडे खूप पातळ असा पापड बनवला जातो. संपूर्ण दिवसभर पापड लाटून झाल्यानंतर लास्टला हे बनवलं जातं, कारण सगळ्याच लेडीजला आवडतं खाण्यासाठी म्हणून. तर लहानपणीची माझी एक आठवण सांगते की मी शाळेत गेलेली असायची आणि गल्लीमध्ये वगैरे कोणाच्या घरी पापड वगैरे बनवले जायचे, तर मला माहिती असायचं की संध्याकाळी हा पापड बनवला जातो, म्हणून तेवढं पुरतं खाण्यासाठी म्हणून मी थोडा वेळ तिथे असं पापड वगैरे लाटायला जात होती. तर एवढंही मला आवडायचं. तर ते छान अशी मी एक पापड लाटून घेतलं आहे, जाडसर चप पोळीसारखं, पोळीपेक्षा थोडं पातळ. आणि त्यावर थोडंसं तेल घातलं आहे, थोडीशी लाल तिखट आणि इथे तीळची चटणी असेल तर खूप छान, पण माझ्याकडे संपली होती आता, तर मी साधंच लाल तिखट घातलं आहे. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर आणि हो इथे तुम्ही ती झिरो नंबरची जी काही बारीक शेव येते पिवळ्या रंगाची, तर ती शेव जर घातली तर आणखीन छान लागतं, पण तीही संपली होती आता घरात. तर असंच मी त्याला बनवून घेते, असंही खूप छान लागत होतं ते. तर हे अशा पद्धतीने सेम बनवलं जातं गावी, आताही बनवत असतील बहुतेक. पापड लाटून झाल्यानंतर संध्याकाळी चहा बनवायचा पापड लाटताना बायकांसाठी जे काही आलेले असतं त्यांच्यासाठी, आणि हेही बनव बनवलं जायचं. तर हे असं कच्चं खाल्लं जातं, कट करून याचे पीस करून, पण मी आता तळून तुम्हाला दाखवते. तळून म्हणजे भाजून घेते थोडं तेल टाकून त्याच्यावर. आणि ही जी काही थोडी आता कणिक आहे तर पीठ आहे पापडांचं, तर ते अहो आणि आधी राहतील घरी रात्री किंवा मग उद्या सकाळी आता, कारण रात्री तर तिकडनं यायला आम्हाला लेट होईल, आधीला आणायला जायचं आहे तर तर त्यांच्यासाठी ते मी करून देणार आहे त्यांना. तर हे असं कच्चंसुद्धा खाल्लं जातं आणि कच्चंच खाता खूप छान लागतं तसंही ते, पण मग मी ते साईडचं कट करून तसंच खाल्लं होतं. आणि त्यानंतर मग हे आतलं जे होतं ज्यात पूर्णपणे मसाला फील होता, तर ते मी तळून घेतलं छान असं, म्हणजे शेकून घेतलं तेल घालून त्याच्यावर आपल्या चौघं बाजूंनी व्यवस्थित असं. आणि तुम्हाला खरंच सांगते इतकं छान लागतं आणि बऱ्याच जणींना तर हे खाल्लेलंसुद्धा असेल. तर हे असे काहीसे रोल मी त्याचे बनवले होते. आणि सोबतच असं भजी वगैरे सुद्धा बऱ्याच जणी बनवतात. मी काही बनवलेलं नाही, पण ऐकलं आहे की ह्या पिठाची भजीसुद्धा बनवली जातात, त्याची काही आयडिया नाही, पण असं म्हणतात आमच्याकडे. आणि लाडूही मी एक दोनदा खाल्लेले, तर खूप छान लागतात त्याचे लाडू.
आणि ते खूप गरम होते म्हणून मी प्लॅस्टिकच्या प्लेटमधून त्यांना ट्रान्सफर करून घेतलं होतं. आणि वर गेली होती मी, मला ती कोठी धुवायची होती ज्याच्यात गहू भरायचे म्हणून संध्याकाळी धुवून ठेवते, उद्या दिवसभर उन्हात ठेवेल म्हणजे छान अशी वाळून होईल. तर छान असा हा व्ह्यू दिसत होता वरनं, तर म्हटलं थोडंसं शूट घ्यावं. तर हा मावळतीचा सूर्य दिसत होता छान छान असा सनसेटचा आनंद घेतला. तर चहाची खूप आठवण येत होती, मला वाटलं होतं की वर चहा तरी घेऊन आले असते मी कधीतरी, बरं असतं संध्याकाळच्या वेळेस चहा घेणं आणि अशा व्ह्यूसोबत तर आणखीनच छान वाटलं असतं. तर संध्याकाळचे आता पावणे सात इथे वाजले होते आणि हा असा काहीसा व्ह्यू होता. तर आजचा vlog मी इथेच थांबवते. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा. बाय.